नमस्कार मंडळी, परिस्थिती आज गरीब असेल पण ती उद्याही तशीच राहील असं मुळीच नाही. गरिबीतून बाहेर पडणं सोपं नसेल तरी अशक्य नक्कीच नाही. आज आपण अशा 5 गोष्टी पाहणार आहोत ज्या तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याकडे घेऊन जातील. नंबर 1, शिक्षणात आणि कौशल्यात गुंतवणूक. आजच्या काळात फक्त कागदावरची पदवी असून भागत नाही. कॉलेजचं शिक्षण तुम्हाला ज्ञान देईल, पण प्रत्येक मैदानात उतरल्यावर तुमच्या हाताला जे काम येतं तेच तुम्हाला पैसे कमावून देतं. समजा तुम्ही खूप शिकलात पण तुम्हाला कॉम्प्युटरवरचं काम येत नसेल किंवा लोकांशी कसं बोलायचं हे माहीत नसेल तर प्रगती करणं कठीण होतं. आजकाल मार्केटमध्ये digital marketing, coding, graphic designing किंवा अगदी एखादं तांत्रिक काम म्हणजे प्लंबर किंवा AC repairing शिकणाऱ्यांना मोठी मागणी आहे. तुम्ही तुमची शिकण्याची भूक कायम ठेवा, कारण तुम्ही स्वतःला जितकं जास्त अपडेट ठेवाल आणि नवनवीन कौशल्य आत्मसात कराल तितकीच तुमची किंमत आणि कमवण्याची ताकद वाढत जाईल. थोडक्यात काय तर शिक्षणासोबत असं काहीतरी शिका ज्याची आज जगाला गरज आहे. नंबर 2, उत्पन्नाचे एकापेक्षा जास्त स्रोत. सध्याच्या काळात फक्त एकाच पगारावरती विसंबून राहणं म्हणजे एकाच दोरीवरती कसरत करण्यासारखं आहे, जी कधीही तुटू शकते. महागाई ज्या वेगात वाढते ते पाहता घरात आर्थिक आधार देण्यासाठी उत्पन्नाचे 2-3 मार्ग असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या मुख्य नोकरी किंवा कामातून जो पैसा येतो तो तर येऊ द्या, पण त्याच्यासोबत फावल्या वेळात एखादा छोटा जोडधंदा, पार्ट टाइम जॉब किंवा फ्रीलान्सिंग सुरू करा. समजा तुमची नोकरी काही कारणाने धोक्यात आली तर तुमचा हा दुसरा मार्ग तुम्हाला सावरून धरेल. सुरुवात छोटी असेल तरी चालेल, मग ते शिकवणी घेणं असो, ऑनलाईन काम करणं असो किंवा एखादी छोटी वस्तू विकणं असो, पण एक्स्ट्रा कमाईची सवय लावा. लक्षात ठेवा, थेंबे थेंबे तळे साचे. असंच छोट्या छोट्या स्रोतांमधून तुमची आर्थिक स्थिती भक्कम होईल. नंबर 3, बचतीपेक्षा गुंतवणुकीवर भर द्या. नुसते पैसे साठवून किंवा कपाटात ठेवून कोणी श्रीमंत होत नाही, कारण महागाईच्या काळात पैशाची किंमत कमी होत जाते. पैसे वाढवायचे असतील तर ते कामावरती लावायला हवेत, म्हणजेच गुंतवायला हवेत. मग ती गुंतवणूक SIP असो, शेअर मार्केट असो किंवा सोने खरेदी करणं असो. महत्वाचं म्हणजे तुम्ही सुरुवात करणं. अनेकांना वाटतं खूप पैसे असल्यावरच गुंतवणूक करता येते, पण तसं नाही. तुम्ही अगदी 500 रुपयांपासून सुद्धा सुरुवात करू शकता. एक साधा नियम नेहमी लक्षात ठेवा, पगार आल्यावरती आधी गुंतवणुकीचे पैसे बाजूला काढा आणि मग जे उरेल तोच पैसा खर्चासाठी वापरा. लक्षात ठेवा, साठवलेला पैसा आहे तिथेच राहतो, पण गुंतवलेला पैसा भविष्यात तुमच्यासाठी संपत्ती तयार करतो.
अनावश्यक खर्च टाळा. गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर सगळ्यात आधी दिखावा बंद केला पाहिजे. कारण आपण अनेकदा गरज नसतानाही फक्त लोक काय म्हणतील म्हणून खर्च करतो. खरं तर गरज म्हणजे जगण्यासाठी लागणारी गोष्ट आणि इच्छा म्हणजे फक्त मनाला हवी असलेली गोष्ट. हा फरक कळला की अर्धी समस्या सुटते. ब्रँडेड कपडे, महाग मोबाईल, लग्न समारंभात उधळपट्टी किंवा चैनीसाठी कर्ज काढणं हे क्षणिक समाधान आहे, पण पुढे आर्थिक ताण वाढवतं. स्वतःच्या ऐपतीप्रमाणे खर्च केला, दिखाव्याऐवजी शहाणपण निवडलं तरच हळूहळू आर्थिक स्थैर्य येतं. मानसिकतेत बदल. मानसिकतेत बदल करणं खूप गरजेचं आहे. कारण सतत मी गरीब आहे असं मनात ठेवलं तर मेंदू तिथेच अडकतो. त्याऐवजी मी श्रीमंत कसा होऊ शकतो असा प्रश्न स्वतःला विचारला की विचारांची दिशा बदलते. यशस्वी लोकांचे चरित्र वाचल्याने कळतं की तेही शून्यातूनच पुढे गेले होते. फरक फक्त त्यांच्या विचारात होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेहमी नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून थोडं दूर राहून सकारात्मक आणि पुढे जाण्याची जिद्द असलेल्या लोकांच्या संगतीत राहिलं की आपोआप आत्मविश्वास वाढतो आणि प्रगतीचा मार्ग स्पष्ट दिसायला लागतो. मंडळी, बदल एका रात्रीत होत नाही, पण जर तुम्ही आजपासून या मार्गावरती चालायला सुरुवात केली तर तुमची येणारी पिढी नक्कीच श्रीमंतीत जगू शकेल. लक्षात ठेवा, जन्म गरिबीत झाला हा तुमचा दोष नाही, पण गरिबीतच मरणं हा मात्र तुमचा निर्णय असू शकतो. धन्यवाद.